नाशिकमध्ये आज मर मनोज जरांगे पाटील यांच्या शांतता रॅलीचा समारोप होतोय आणि आता उत्तर महाराष्ट्रातून सगळे मराठा समाज बांधव जे आहेत ते नाशिकमध्ये यायला दाखल व्हायला सुरुवात झालेली आहे. पुढच्या काही वेळामध्ये याच तपोवन परिसरातून मनोज जरांगे पाटील यांची शांतता रॅली निघणार आहे. आपण जर बघितलं तर या ठिकाणी काही मराठा समाज बांधव जे आहेत ते अगदी यवतमाळचे आहे, शेतकरी कामगार आहेत आणि मनोज जरांगे पाटील यांचा जो सगळ्या राज्यात दौरा सुरू आहे त्या प्रत्येक रॅलीमध्ये त्यांच्या दौऱ्यामध्ये हे समाज बांधव जे आहेत, शेतकरी कामगार आहेत खरं तर यवतमाळचे, ते त्या गावामध्ये जातात आणि अशा पद्धतीने आपली सेवा जी आहे ती मराठा समाज बांधवांसाठी देतात. दादा, गाव कुठलं, काय करतात गावाकडे?
माझं नाव गजानन विश्वनाथ देवराय, राहणार देवसरी, तालुका उमरखेड, जिल्हा यवतमाळ आणि माझी मी शेतमजुरीच करतो आणि जरांगे पाटीलाच्या सेवेसाठी मी हजर प्रत्येक जिल्ह्यात राहतो. मागचा टर्न पहिला झाला ते जिल्हे झाले, हे टर्न झाला हे जिल्हे झाले आणि मुंबई पसरो काही होतो आणि मुंबईला गेल्याच्या नंतर डबल जरांगे साहेबाला इकडं आल्याच्या नंतर डबल हे सभा चालू केली आणि याच्यामध्ये जनसंघर्ष वाढविण्यासाठी जशी माऊलीची पंढरपूरला दिंडी जाते तशी आपली हे जरांगे साहेबाची माऊलीची दिंडी धरून या प्रकारे पंढरपूरला जसं जातो तसं आपण हे जोपर्यंत आरक्षण भेटत नाही तोपर्यंत हे माऊलीची दिंडी आपण हे चालूच ठेवायची आहे. आणि हे शिक्का जे बनलेलं आहे, शिक्क्याचे शिल्पकार जे पाच जण माणसं आहेत ते डॉक्टर विवेक देवसरकर आणि रत्नाकर देवसरकर, प्रमोद देवसरकर, साहेबराव पाटील कारखेडकर, आभाराव पाटील दिगडीकर. हे अशीच तुळजापूर मातेला जसं शिवाजी महाराजाला वरदान दिलं तसं आपला जरांगे पाटलालाही बी त्यांच्या गावात एक देवी आहे ममता देवी, त्यांनी सुद्धा त्या देवीने सुद्धा जरांगे पाटलाला आपल्याला वरदान दिलं.
नक्कीच, म्हणजे कुठलीही निस्वार्थ भावनेने आपण हे करताय.
नाही नाही कुठलीही भावती नाही. जनसंघर्ष यात्रा करतो, जर कुणं दिलं तर घेतो, नाही तर काही घेत नाही.
आपण पाहतोय यवतमाळचे हे समाज बांधव आहेत आणि अगदी आता रॅलीच्या ठिकाणी जे मराठा बांधव यायला सुरुवात झाली आहे त्यांच्या कपाळावर अशा पद्धतीने हा गंध आणि त्यावर मराठा असा टिळा जो आहे तो हे सगळे निस्वार्थी भावनेने या ठिकाणी लावत असतात. आणखीही यवतमाळचेच एक शेतकरी आहेत, ते देखील अशाच पद्धतीने संपूर्ण दौरा जो आहे तो मनोज जरांगे यांच्यासोबत करत आहे. बघा, अशा पद्धतीने कपाळावर गंध आणि त्यावर मराठा असा टिळा यांच्याकडून लावला जातो. हे देखील शेतकरी आहेत आणि संपूर्ण राज्यात फिरतायत. खरं तर संपूर्ण राज्यात फिरतायत, गावाकडे शेती आहे, काय कारण सगळ्या राज्यात मनोज जरांगे पाटील यांच्यासोबत फिरतायत?
होय. मराठा आरक्षण संघर्ष योद्धे आदरणीय मनोजदादा जरांगे पाटील यांच्यासोबत आम्ही त्यांना एकटं न पडू देण्याचा निर्धार केला आहे आणि येणाऱ्या काळामध्ये ओबीसीतूनच आरक्षण घेण्याचा आमचं निर्णय आहे. आणि विषय म्हणजे आम्ही जिथे सभा असेल त्या ठिकाणी मनोजदादाच्या खांद्याला खांदा लावून आमच्या जिल्ह्यातील काही रणरागिणीसुद्धा त्यांच्यासोबत आहेत. नांदेड असो, हिंगोली असो, या ठिकाणून सुद्धा मनोजदादासोबत स्वयंसेवक मंडळी आहे आणि आम्ही अशा प्रकारचं या ठिकाणी टीका लावण्याचं काम निस्वार्थपणे करतो.
आपण पाहतोय खरं तर मनोज जरांगे पाटील यांच्या पहिल्या टप्प्यातल्या शांतता रॅलीचा समारोप आज नाशिकमध्ये होतोय. गेल्या काही दिवसांपासून आपण बघितलं तर सातत्याने मनोज जरांगे पाटील आणि छगन भुजबळ यांच्यामध्ये आरोप प्रत्यारोपाच्या फैरी झडतायत आणि त्यामुळे नाशिकमध्ये देखील या सगळ्या रॅलीच्या पार्श्वभूमीवर पोलिसांचा मोठा बंदोबस्त तैनात करण्यात आलेला आहे. पुढच्या काही वेळामध्ये मनोज जरांगे पाटील नाशिकमध्ये दाखल होतील आणि मग याच ठिकाणाहून त्यांची शांतता रॅलीला सुरुवात होणार आहे आणि मग सी बी एस वरच्या चौकामध्ये त्यांची जाहीर सभा पार पडेल आणि आपल्या या सभेतून आज मनोज जरांगे पाटील छगन भुजबळ यांच्यावर काय निशाणा साधतायत हे पाहणं महत्त्वाचं असणार आहे. कॅमेरामॅन प्रवीण काळबांडेसह अभिजित सोनवणे, Saam TV, Nashik.
देश विदेशातील प्रत्येक घडामोडींचे लाईव्ह अपडेट मिळवण्यासाठी आता Saam टीव्हीच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.